हॅलो, नमस्कार. मी मच्छिंद्र कारभारी बडोगे, पदवीधर प्राथमिक शिक्षक, पी एम श्री प्रशाला लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आपल्यासमोर नवीन वर्षाची व जुन्या वर्षाची एक कविता घेऊन येत आहे. कवितेचे नाव आहे माझ्या विसरतांना तूला. या कवितेच्या माध्यमातून मित्रांनो, मी जून्या वर्षाला निरोप देखील दिलाय आणि नवीन वर्षाचं स्वागत देखील केलंय. संपले जरी वर्ष झुंज आमची संपणार नाही. संपले जरी वर्ष झुंज आमची संपणार नाही. जगण्याची धडपड इथली कधीही थांबणार नाही. जानेवारी ते डिसेंबर बारा महिने पाहिले. जानेवारी ते डिसेंबर बारा महिने पाहिले. आणखी एक वर्ष पुढच्या पिढीला वाहिले. काळ इथे कुणासाठी मुळीच थांबत नाही. काळ इथे कुणासाठी मुळीच थांबत नाही. काळजी घ्यावी थोडीशी, कामातून सुटका नाही. तुझ्याकडून काय घेऊ हे जाणाऱ्या वर्षा, तुझ्याकडून काय घेऊ हे जाणाऱ्या वर्षा, आठवणीचा अलभ्य ठेवा मनास देत असे हर्षा. जीवन हे असेच आहे जाणाऱ्या सोबत पाठवणी. जीवन हे असेच आहे जाणाऱ्या सोबत पाठवणी. जाता जाता सोबतीला अनंत अनंत आठवणी. जाता जाता सोबतीला अनंत अनंत आठवणी. पाणावतात रे डोळे, पाणावतात रे डोळे विसरतांना तूला, जाणवतात रे मित्रा क्षणोक्षणी ज्वाला. इतक्या लवकर जाशील सोडून वाटले नव्हते मला. इतक्या लवकर जाशील सोडून वाटले नव्हते मला. आला होतास वेगाने, आला तसाच गेला. असेच घडते दरवर्षी, असेच घडते दरवर्षी. येतोस मोठ्या जल्लोषात, जाता जाता सोबतीला आनंद देतो उल्हासात, आनंद देतो उल्हासात. जाणाऱ्याचे शल्य दुःख माझ्या उरी, जाणाऱ्याचे शल्य दुःख माझ्या उरी, येणाऱ्याचे स्वागत नव्या स्वप्नांना उभारी, येणाऱ्यांचे स्वागत नव्या स्वप्नांना उभारी. जुन्या सोबत जळत जावो दुःख आणि निराशा, जुन्या सोबत जळत जावो दुःख आणि निराशा, नव्या सोबत पळत येवो फक्त नव्या दिशा, नव्या सोबत पळत येवो फक्त नव्या दिशा. संपले आहे वर्ष मित्रा इथे कुणाला परवा, संपले आहे वर्ष मित्रा इथे कुणाला परवा, नव्या सोबत नव नात आता तूच सर्वे सर्वा, आता तूच सर्वे सर्वा. नवी उमेद नवी आशा उजळत आहे दाही दिशा. दोन हजार पंचवीस नव वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस नव वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.